राजकारण आणि पैसे हे दोन शब्द एकमेकांपासून वेगळे ठेवणं तसं शक्यच नाही. पण कधी तुम्ही विचार केलाय का की या राजकीय पक्षांकडे इतका अफाट पैसा येतो तरी कुठून? अर्थातच या पैशांचे दोन मार्ग असतात, एक लिगल आणि दुसरा इलिगल. आता इलिगल पैसा कुठून येतो हे वेगळं सांगायची गरज नाहीये, कारण महाराष्ट्राची जनता हुशार आहे. म्हणूनच मी इथे लिगल पद्धतीने पैसे कुठून येतात ते सांगतो. राजकीय पक्षांना बिझनेस आणि कॉर्पोरेट्स कडून पॉलिटिकल फंडिंग मिळते. कोणत्या पक्षाला किती पैसे द्यायचे हे पूर्णपणे त्या त्या बिझनेस ओनरवर अवलंबून असतं. यातच देशातील सर्वात श्रीमंत पक्ष ठरतो भारतीय जनता पार्टी, ज्यांना यावर्षी तब्बल 6088 कोटी रुपयांची फंडिंग मिळाली आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे congress पक्ष, ज्यांच्याकडे bjp पेक्षा खूपच कमी म्हणजे सुमारे 522 कोटी रुपयांची देणगी आली आहे. त्यानंतर तमिळनाडूचा DMK पक्ष, ज्यांच्याकडे 365 कोटी, तर ममता दिदींच्या पक्षाला 184 कोटी रुपयांची फंडिंग मिळाली आहे. या सगळ्यात सर्वात जास्त पैसे देणारा बिझनेस ग्रुप ठरतो टाटा ग्रुप. त्यांनी BJPला सर्वाधिक देणगी दिली, तर Congressला काही प्रमाणात फंडिंग दिली आहे. त्यानंतर एलिव्हेटेड अव्हेन्यू LLP, जी L&T ची सबसिडरी कंपनी आहे, तिने तब्बल 500 कोटी रुपये डोनेट केले आहेत. तसंच मेघा इंजिनिअरिंग, महिंद्रा आणि OP Jindal यांनीही कमी जास्त प्रमाणात राजकीय पक्षांना देणग्या दिल्या आहेत. या सगळ्यांवर तुमचं मत काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या YashXMarathीच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.